हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या रश्मीज कॅफे या यूट्यूब चॅनलवरती. तर बऱ्याच दिवसांनी एक स्पेशल असा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. कशाबद्दल आहे तुम्हाला समोर व्हिडिओ पाहून कळेलच.
वाशिममध्ये, वाशिमला आलो. कुठे आलो म्हण? वाशिम वाशिम म्हण. अरे नाही, याच्यात बघ.
तर आम्ही आलो वाशिमला.
काय केली आहे? कशासाठी आलो सांग ना. चिल्ला चिल्ला. एक बार, एक बार फिर से. भुबू कुठे आहे? भुबू, ए हात नको. भुबू कुठे आहे? भुबू घे, काढ.
हेच ते बाई, आज काय होणार आहे? हा नाही, फुगा फुटणार आहे. हे सगळेजण जेवायला आले इथं.
बापरे, एवढा पाणी देतील, पाणी.
तर माझी सेकंड डिलिव्हरी होती आणि त्यासाठी आम्ही गेलो होतो वाशिमला. महाले हॉस्पिटलमध्ये आम्ही गेलो. अतिशय छान प्रकारची सर्व्हिस हॉस्पिटलमध्ये आहे. आपल्या भागातील कुणीही असेल तर मी नक्की रिकमेंड करेल की तुम्ही तिथे जा. सगळा स्टाफ मस्त आहे आणि सरांचा स्पेशली स्वभाव खूप छान आहे आणि तुम्ही नक्की तिथे जाऊन व्हिजिट करा आणि सगळ्या गोष्टी मग सुरळीत तुमच्या होतील. तर इथे सगळेजण जेवण करत आहेत. मग त्यानंतर कोणीच व्हिडिओ शूट केला नाही. दुपारी जवळपास 3 वाजता ऑपरेशन झालं आणि C-सेक्शनद्वारे मला मुलगी झाली. तर खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण आमच्या घरामध्ये यांना पण बहीण नाही आहे, त्याच्यामुळे मुलगी झाल्याचा आनंद सगळ्यांना खूप होता. त्यानंतर हे काही फोटोज काढले होते, तर ते मी तुमच्यासाठी इथे शेअर करत आहे. तर अरण्याला बहीण झालेली आहे आणि तिचं नाव लवकरच आम्ही ठेवणार, त्याचाही vlog मी तुमच्यासोबत शेअर करेन.
तिचं नाव काय ठेवायचं? मीरा आता ऑलरेडी आहे आपल्या घरात.
पण आपल्यापासून दूर आहे.
येणार आहे ते आता.
येणार आहे.
हां, रेणू, ते तर सखीचं टोपण नाव आहे.
अण्णा म्हणते सखीला रेणू.
रडणं बंद. एका मिनिटात रडणं सदा.
हा घे रे, सॅनिटायझर पाहिजे का? आहे का तिथं? हा. झिरोचा लाईट आला.
चू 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 चू.
का साऊ?
तर त्यानंतर 4 दिवस हॉस्पिटलमध्ये आम्ही होतो आणि मग नंतर चौथ्या दिवशी सुट्टी झाली. तर तेव्हा घरी अशा प्रकारे डेकोरेशन केलं होतं आणि तिच्या स्वागताची तयारी तिच्या काका काकूंनी मिळून केली होती. मस्त बलून लावले होते, फुलांनी welcome लिहिलं होतं. त्यानंतर तिचं पाऊल उमटवण्यासाठी सुद्धा इथे रुमाल ठेवलेला होता आणि खूप सुंदर प्रकारे तिचं welcome झालं. आणि सगळीकडे आमच्या घरात आता सध्या खूप आनंदी वातावरण आहे तिच्या येण्याने. त्यानंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक मेंबर वाढलेला आपल्या फॅमिलीमध्ये दिसेल. तर इथे आत्ता आम्ही हॉस्पिटलमधून आलेलो आहे आणि माझा अवतार तुम्ही इग्नोर करा, कारण नुकतेच हॉस्पिटलमधून आल्यानंतरचा व्हिडिओ आहे. तर खूप छान प्रकारे आमचं welcome तिथे झालेलं आहे.